राधे राधे, श्री स्वामी समर्थ. आपल्या जीवनामध्ये अंक खूप बदल करत असतात. आपल्या जन्मापासून मृत्यूपर्यंत अंक आपल्या अवतीभोवती कायम फिरत असतात. आपण जन्माला आलो, आपल्याला जन्मतारीख मिळते. पुढे शाळेत गेल्यानंतर आपल्याला रोल नंबर मिळतो, परीक्षा नंबर मिळतो. पुढे आपण गाडी घेतली, गाडीला नंबर, मोबाईल घेतला, मोबाईल नंबर, बँकेत खातं ओपन केलं, अकाउंट नंबर, म्हणजे अंक आपल्या अवतीभोवती कायम फिरत असतात. बरेचसे लोक गाडीच्या लकी नंबरसाठी आर टी ओला पैसे देऊन तो नंबर मिळवतात, लकी नंबर. बरेचसे आपण जे व्ही आय पी लोक असतात यांचे नंबर्स पण व्ही आय पी असतात. मग त्यांच्यासाठी व्ही आय पी असतात, मग आपल्यासाठी नंबर व्ही आय पी नसतात का? नक्कीच असतात. परंतु आपण कधीही ह्याबाबत जाणून घेत नाही की माझ्यासाठी कुठले अंक व्ही आय पी आहेत आणि कुठले व्ही आय पी नाहीत. अंकशास्त्र हे जसं एखादं कुटुंब चालण्यासाठी त्या कुटुंबातील नवरा आणि बायको यांचं जर जोडी व्यवस्थित असेल तर तो संसाराचा गाडा खूप चांगला चालतो. जर जोडी व्यवस्थित नसेल तर तो संसार व्यवस्थित होत नाही, सुरळीत होत नाही. तसंच अंकशास्त्रामधल्या जोड्या जर आपल्या जन्मपत्रिकेमध्ये, आपल्या मोबाईल नंबरमधले, आपल्या बँक अकाउंट नंबरमध्ये, गाडी नंबरमध्ये, फ्लॅट नंबरमध्ये जर चुकीच्या आल्या असतील तर आपल्या आयुष्यातही अनबॅलन्सपणा येऊ शकतो. मग त्यामुळे आजारपण अचानक वाढतं, अचानक कर्जाचा डोंगर वाढतो, अचानक नात्यांमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतात, अचानक एखाद्या स्कॅममध्ये आपण अडकू शकतो. हे का होतं? तर ह्या जोड्या आपल्याला कळत नकळत त्रास देत असतात. म्हणून ह्या जोड्या म्हणजेच हे अंक जर आपल्याला आपल्यासाठी अनुकूल करण्यासाठी काही अंकशास्त्राचे उपाय असतात, ते उपाय केल्यानंतर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मकता येण्यासाठी हे अंक आपल्याला मदत करतात. राधे राधे.